जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने केंद्र सरकारच्या पेट्रोल डिझेल दरवाढ व भाजपचे रावसाहेब दानवे यांच्या शेतकरी वक्तव्याच्या विरोधात आंदोलन छेडण्यात आलं. याबाबत सविस्तर असे वृत्त की केंद्र सरकारच्या पेट्रोल डिझेल दरवाढीच्या विरोधात तसेच रावसाहेब दानवे भाजप खासदार यांच्या शेतकरी विरोध विधानाच्या विरोधात केंद्र सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्या मार्गदर्शनाने नंदुरबार जिल्हा उपप्रमुख नंदुरबार जिल्हा प्रमुख विक डॉक्टर विक्रांत मोरे यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार जिल्हा शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख रवींद्र गिरासे व जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रामचंद्रकांत रघुवंशी तसेच नंदुरबार जिल्हा शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा शिवसेनेतर्फे जाहीर निषेध आंदोलन म्हणून सर्व शिवसैनिक व पदाधिकारी यांनी केंद्र सरकारच्या पेट्रोल डिझेल दरवाढीच्या विरोधात नेहरू पुतळाजवळील भागात मोटरसायकल हाताने ढकलत नेत एक अनोखे आंदोलन केले. तसेच भारतीय जनता पक्षाचे खासदार यांच्या शेतकरी विरोधी विधानाच्या विरोधात नंदुरबार जिल्हा व शहर शिवसेनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हा प्रमुख मनोज चव्हाण, शहर प्रमुख राजधर माळी, नगरसेवक प्रवीण गुरव, मनीष बापना, अर्जुन मराठे, नगरसेवक रवींद्र पवार, दीपक दिघे, तालुका संघटक जगदीश पाटील, पंडित माळी, तालुका उपप्रमुख सागर मराठे तसेच सर्व शिवसेना शाखा प्रमुख या आंदोलनात उपस्थित होते. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय मुख्य उद्धव साहेबांनी काल आदेश केल्याप्रमाणे संपर्क मंत्र्यांनी आदरणीय ब बबनराव थोरात साहेबांनी जिल्हा प्रमुख विक्रांत बाबा मोरे यांना सांगितलं की रावसाहेब दानवे यांनी परवाच शेतकऱ्यांच्या विरोधात जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलचे दरवाढ जी केलेली आहे ती सामान्य शेतकऱ्यांना आणि सामान्य लोकांना न परवडणारी आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही आजचा हा मोर्चा नंदुरबार शहराच्या आणि तालुक्याच्या वतीने काढलेला आहे. आणि या मोर्चा मोर्चाद्वारे आम्ही केंद्र सरकारला संदेश देऊ इच्छितो की त्यांनी जी शेतकऱ्यांची चेष्टा चालवली आहे ती त्यांनी थांबवली पाहिजे. हे सरकार शेतकऱ्यांचं आणि सामान्य जनतेचं भलं करू शकत नाही. या मो या आंदोलनाद्वारे आम्हाला सर्वसामान्य जनतेला हा निरोप द्यायचा आहे आणि या मोर्चाद्वारे आम्ही हेही सांगू शकतो की यापुढे या सरकारची, केंद्र सरकारची सत्तेमध्ये राहण्याची जी परिस्थिती राहिलेली नाही, कारण ते आपल्या सर्वसामान्य जनतेला न्याय देऊ शकलेले नाही. म्हणून यापुढे या सरकारला मतदान करू नका आणि त्यांचं सरकार हाणून पाडलं पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी एकनिष्ठपणे आपल्या महा महायुतीच्या मागे राहून आपल्या सरकारला पाठिंबा दिला पाहिजे आणि केंद्रात देखील बदल केला पाहिजे, असं मी या मोर्चाद्वारे आपणा सर्वांना आणि या जनतेला सूचित करू इच्छितो. जय.